नमस्कार. बोला, काय विचार?
आपल्या यात्रा कमिटी यात्रा कमिटीत लोक बोलावून घ्या आणि त्यांना चांगला त्यांना चांगला कार्यक्रम आणायचा आपल्या गावात, यासाठी त्यांना मार्गदर्शन करा, कारण मी पावत्या फाडायचं काम चालू करतोय.
बर,
करा सुरू.
काय हरकत नाही. अरुबाब चांदडे
काय विचार, काय विचार, काय काय
बाबा रे, कसं काय संसार प्रपंच वगैरे काय चाललंय, कसं काय
कशाला नाव काढलं संसारात? या जीवाला सुख आहे का?
का रे?
मित्रमंडळी भेटाव, जीवाची चैन मोजू करावं, वेळच मिळत नाही या संसारातनं. काय
अरे दोन मुलं सर्व्हिसला लागली, दोन एकर बागायत आहे आणि तरी सुद्धा मनाला सुख समाधान शांती नाही.
मुलं सर्व्हिस करते तिकडे घडी राहतोय मी.
बर.
या शेतीतनं मला खालतं वरतं कळना. या जीवाला सुख आहे का प्रपंचातून?
अरे बाबा, तुझ्या भेटीसाठी येत असताना रस्त्यावरती एक जवान रस्त्याने एकटाच बडबड करीत चालला होता.
हा म्हणजे काय म्हणतो होता?
तो काय म्हणत होता, हे असे जीवन असेल तर मेलेले बरे.
हा
मला वाटलं याच्यावर काहीतरी वेळ प्रसंग संकट आलेलं आहे म्हणून हा जीवाला उदार झालेला आहे.
बर बर
दोन मिनिटं थांबावं, याचं पूर्ण बोलणं ऐकावं, नंतर आपण पुढे निघून जावं म्हणून थांबलो.
बर
त्याचं पूर्ण बोलणं ऐकलं. तो काय म्हणत होता, हे असे जीवन असेल तर मेलेले बरे, मरणाची भीती वाटत असेल तर दोन ग्लास पिलेले बरे.
हा काय बर
अरे पिऊन पिऊन देह झाला खराब, पिऊन पिऊन देह झाला खराब, मी आहे पेल्यात माझ्यात आहे शराब.
बर
अत्तर गुलालाने ताटी माझी सजवावी, अत्तर गुलालाने ताटी माझी सजवावी, उधळावयाची फुले मदरीत भिजवावी, सारेच्या सारे अंत्ययात्रेला पिलेले असावेत, चौघे खांदेकरी मात्र सुधीत नसावेत, सुधीत नसावेत, सुधीत नसावेत.
बर ती काय भानगड आहे?
मला सांग, जर का चौघे खांदेकरी सुधीत नसतील तर याची प्रेत यात्रा स्मशानापर्यंत व्यवस्थित जाईल का रे?
हा धाब्यावर घेऊन जाते
पहिल्यांदा कुठेतरी ढाब्यावरती जाणार, दारूच्या अड्ड्यावरती जाणार, नाईन्टी नाईन्टी मारणार आणि तिथून लेझिम खेळत पुढे निघून जाणार.
हा होय होय होय
मला सांग, आपला तरुण वर्ग जर असा वाम मार्गाला लागला तर आपल्या गावाचं भवितव्य काय रे?
बर हे आपलं गाव निर्व्यसनी झालं पाहिजे, म्हणजे उभी बाटली आडवी झाली पाहिजे.
म्हणजे म्हणजे बाटलीचा तिटकार आहे म्हण की तुला.
बाटलीने सरळ आहे कोणाला?
पण मला हे सांग, या बाटलीनं सोडलंय कुणाला हे मला प्रथम सांग.
कांबळे काय म्हणताय? मी म्हणतोय उभी बाटली आडवी करायची आणि बाटलीने सोडले कोणाला ह्याचा अर्थ काय?
बरोबर आहे? ऐकायचंय?
हा मग काय?
अरे बाबा, आईच्या दुधाची धार आटली, आईच्या दुधाची धार आटली तेव्हा चालू केली दुधाची बाटली.
बर लहानपणी
शाळेत जाऊ लागला त्यावेळी चालू झाली पाण्याची बाटली.
बरोबर.
प्राथमिक शाळेत जाऊ लागला त्यावेळी पिऊ लागला थंडेची बाटली.
हा हा
उच्च माध्यमिकला जाऊ लागला त्यावेळी पिऊ लागला बियरची बाटली.
बर
कॉलेजला जाऊ लागला त्यावेळी पिऊ लागला देशी बाटली.
हा
ती नाही बरी वाटली म्हणून चालू केली इंग्लिश बाटली.
हा
त्यानंतर खिशाची तिजोरी टाकली म्हणून चालू केली गावठी बाटली.
बर
अरे गावठी पिऊन पडला, आतडी त्याची फाटली.
बर
दवाखान्यात घेऊन गेले, डॉक्टरनं लावली सलाईनची बाटली.
बर
त्यानं नाही तहान आटली म्हणून लावली रक्ताची बाटली.
तोपर्यंत त्याची प्राणज्योत दाटली. प्रेताला आंघोळ घालताना पाण्यात ओतली अत्तरची बाटली, सरणावरती घातल्यानंतर ओतली रॉकेलची बाटली, तेव्हा त्याच्या जीवनाची समस्याच मिटली. अशी ही बाटली, अशी ही बाटली. मला सांग, लहानापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत या बाटलीनं पाठलाग सोडलेला नाही. मग तुला तिटकारा येऊन काय का म्हातारे?
शरीराला उपयुक्त आहे त्या ठिकाणी चांगल्या बाटलीचा वापर करायचा, शरीराला अपायकारक आहे त्या ठिकाणी वाईट बाटलीचा वापर करायचाच नाही.
बर, तुझं बरोबर आहे.
हा
या सगळ्या बाटल्या चांगल्या आहेत, पण यापैकी फक्त एक बाटली वाईट आहे, ती म्हणजे दारूची बाटली.
तीच नको आहे.
या दारूमुळे कित्येकाचे संसार धुळीला मिळाले, कित्येकाचे आई वडील बायका मुलं देशो धडे लागलेले आहेत.
होय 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 होय
आपल्या गावातील तरुण मंडळ सुशिक्षित आहे, मोठमोठ्या होते होते. आजच आपल्या गावामध्ये मिटिंग घेऊ आणि आपला गाव व्यसन मुक्त करूत म्हणजे झाला.
चालेल, आपले मित्रमंडळ बोलून घेऊया आणि हा विषय चाल सगळ्यांनी ठराव मंजूर करूया.
काय हरकत नाही, घ्या बोलावं.
आपले मित्र गोरखला बोलून घेतो, त्याचा विचार काय बघतो. हे गोरख, गोरख पाचगावकर,
राम राम.
नमस्कार. पाचगावचे गोरख,
काय झालं?
काय झालं?
पाचगावची गोरख पायातला हातात घ्यायची वेळ नको. गोरख पाचगावकर पण पण काय इकडे घातली आज?
नीट बोल, नीट बोल.
काय झालं?
पाचगावचे गोरख म्हणजे पाचगावचे गोरख मी म्हणतो.
अरे असा बोंबल की का पाचगावची गोरख म्हणतोय?
अरे गावात तरुण मंडळी आहेत, आपला काहीतरी विचार बदलला पाहिजे, चांगल्या मार्गाला लागलं पाहिजे, गाव निर्व्यसनी झालं पाहिजे, गावात तंटामुक्ती अभियान राबलं पाहिजे, स्वच्छता अभियान राबलं पाहिजे.
बर.
याच्याबद्दल सुहास तुला भेटायला आले.
अरे आता भेटायला काय?
मग काय,
अरे वा वा वा, मला भेटू जरा. नमस्कार नमस्कार नमस्कार. अरे तोंडाचा गुळमाट वास येतो, गो खाल्लात काय? अरे काय झालं? खाणार काय?
माया प्रेमानं मिठी मारून भेटायला लागलोय आणि डायरेक्ट काय बोललास तू?
म्हणजे तुम्हाला चांगलं बी बोलायचं नाही का?
चांगलं काय बोललास?
अरे तोंडाचा गुळमाट वास येतोय, गुळ खाल्लाच काय म्हणलं?
मग गुळ म्हणला तोय.
तुला काय वाटलं?
मला जरा वेगळं काय काय आलं.
किंडवायचं का काय लागा?
किंड बांधावी चिवंडा मार.
जाऊ दे, दोन्ही जर बोलला तर कलर एकच आहे.
तुला काय माहिती आहे का?
काय रे, तू माहिती असल्याशिवाय मी आलोय का?
तुला काय माहिती आहे का? काय माहिती आहे रे?
सांग की.
म्हणजे मी सांगितलं माहिती होणार आहे का?
त्या घरात बसून मला काय माहित असणार आहे?
अरे बाबा, आपल्या जीवाभावाचे सगळे मित्र जमायचं आणि कुठे चैनमोज करायला जायचं.
हा?
मग चेअरमन करूया.
फिरायला जायचं. अरे पण आता फिरायला जायचं, चैनमोज करायचं म्हणले तर पैसा पाहिजे.
बरोबर
आता जिभेचा लाड पुरवायचा म्हणलं तर माणसाने खिशाचा सल्ला घेणं गरजेचं.
बरोबर आहे.
त्यासाठी पैसेवाला आपल्यात माणूस कोण आहे?
कोण रे?
बालम पाचेगावकर.
आणि त्याच्याकडे पैसा असतोय बरं का.
बोलो बोल बोलो.
हो बालम पाचेगावकर. अरे कुठं आहेस काय? कस काय आहे का बरं बाबा?
आहे सध्या तरी बरं आहे बाबा.
आहे ना?
आहे पण जरा डोक्याला टेन्शन आहे.
काय झालं?
काय सांगू तुम्हाला फायदा लगा.
तू कायम टेन्शन मध्ये असतोयस का?
कायम टेन्शन मध्ये का रे?
आता काय टेन्शन आहे?
पंधरा वर्ष झाले बायको पोरं बाळा घेऊन निघून गेल्या, नांदाय गेलो.
का म्हणून जरा सुधार केल्या का?
हो. नाही सुधारलं पण काय का तुमचे शब्द ऐकलं ते दारूच माझ्या डोक्यात प्रकाश पडला.
हा हा काय झालं?
आजपासून दारू बंद माझी.
तू पेत होतास काय?
अरे मग साधी अरे सगळं घरचा दारू आल्याजवळच आहे माझं, भांडी कुंडी सगळं आहे, त्यामुळे तर बायको निघून गेल्या.
म्हणजे दारूमुळे तुझे वाटोळ झाले, दारूवाल्याजवळ. बरं आता तू काय म्हणतोस मग?
आता बायको तुझ्या हातापाया पडतो म्हणलं माझं चुकले, मग बायकोच्या जाऊन पायात पडलो.
हा मग काय झालं, येत नाही म्हणते का?
काय करा, बायको गेल्यापासून माझ्या हातावर चालू आहे.
तोंड फोडून जेवणा खाण्याचं बोंबल.
जेवण खाणं जेवण खाणं
मग जेवण चालू दुसरं कोण कोण देत, दुसरं शेजारी पाजारी कोण कोण देईल का?
अरे जाय बघ बघ, नवरा बायकोच भांडण म्हणजे दुधा तो तुपाचा उसाळ, बरोबर आहे का नाही?
हातानच करतो ना. हा होय,
जा बायकोला काहीतरी क्षमा मागून पडते, बायकोला घेऊन येईल का?
तसंच करा म्हणतो. तुमचे शब्द ऐकले ना, दारू सोडल्या तर बरं विचार काय सांगा.
हा आम्ही सगळेजण आता फिरायला जायचा असा विचार केलाय, पण आमच्याजवळ पैसा नाही म्हणून तुला बोलवले.
बर मग अरे पैसेवाला माणूस आपल्याला आहे ना.
कोण रे?
अरे सुदाम पिसे, अरे लागा पैसा थोडा आहे का
आणि मला का बोल की
हे त्याला बोलवून घे.
त्याच्यावर? हा पैसा लय गेले का मगाशी काय? हे सुदाम पिसे ये बाबा.
नमस्कार मित्रांनो.
नमस्ते नमस्ते.
का बोलवलं मला?
मुलांची मुलं तुझ्यावर फिरलेली ती
काय मेंदू फिरला का काय तुमचा?
काय
गड्यावर मन फिरली.
अरे चार पैसे तुझं आहेत, कुठे तर मुंबई पुण्याला घेऊन चल, चार पैसे जाऊ दे, पैसा ठेवून असो माहित कोट्यावधी तुझ्यावर रुपये आहेत, पण देण्याची दानत नाही, त्या वर आहे ती लिहिलेलं.
अरे अरे तसं नाही रे.
मग
हे बघ, सगळीच सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही.
हा काय
आता माझ्याजवळ कुठला पैसा
काय तुझ्याजवळ पैसा थोडा वेळ लागा.
नाही रे पैसा.
हा पैशाला काय कमी आहे?
हा
आज बेल्याच्या यात्रेत लगा पंचवीस हजाराचं नुसतं साळूच इकलं.
एवढ्यासाठी तुला फिरायला आम्ही कुठे घेऊन जात नाही. आता ही साळू टिकणारा माणूस आहे का?
बघ की आता
म्हणजे त्याजवळ चार पैसे असले तरी सुद्धा त्याने पैसे खर्च करू नये.
काय बोलतोय तो,
पंचवीस हजाराचं साळू टिकलं.
बघ ना.
भिशी मामा एवढं फडं कुठून आणलं?
हो लोणी दामणी
हो
जायचं ना आलाय का
जाऊ दे, चार पैसे तो जाऊ दे, खर्च कर, चल जाऊ दे, जा तुझा पैसा तू कशा नेणार त्याचा.
मित्रांनो, आपण जायचं कसं ते सांगा. मी भाडं भरतो.
हा
एखादी बोलूला चांगली नवी खट ठरवा, चला फिरायला.
बोलावला गाडी थांबा मध्ये गाडला घेऊन या.
काय झालं?
अरे आता हायवेचा विश्वास नाही, एसी बीसने गाड्या पडलेल्या घातलं गेलं, ऍक्सिडेंट झाला, मेलू गेलो, कुणाला विचारायचं काय?
अरे हो ते बरोबर आहे. मग असं करा, मी पैसे भरतो, हेलिकॉप्टर ठरवा.
काय हा हेलिकॉप्टर ठरवून वरनं पडल्या बायका मला मारा जळून खाक व्हा.
अरे मग जायचं कशाने ते तरी सांगा.
आपण वाहन जे नेतो सुरक्षित वाहन नेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला धोका झाला नाही पाहिजे.
सुरक्षित. वा.
आपण जे वाहन नेतो ना त्याला धोका नाही झाला पाहिजे, असं वाहन घेऊन जाऊया.
हम्म कसा असलं सुरक्षित वाहन कोणतं घेऊन जायचं?
कुठलं रे?
जेसीबी घेऊन जाऊया ना.
काय झालं काय झालं झालं काय?
तो म्हणतो जेसीबीनं जाऊया.
जेसीबीला का नाव ठेवतीस रे?
अरे कसलं वाहन ते?
अरे एक ठिकाणी मित्र बकेटमध्ये बसवतोय, तिथे नेऊन सोडताय.
बर
बघून कोण आजारी पडलं मेलं गेलं तर डबरं काढून करून माघारी येते का नाही?
आणि त्याला
तो आम्हाला फिराय न्यायला लागलाय का तिकडे पुराय न्यायला लागलाय?
अरे वाहन सुरक्षित राहील ते.
हे असं करूया, जुन्या पद्धतीने जाऊया, घोड्यावर बसून जाऊया.
हा
असा ठीक आहे, मी माझा घोडा घेतो, पंचकल्याणी घोडा, वारा माग टाकतो तो घोडा.
राजेशाही थाट. चल
भिशेचा घोडा साधा नाही गोट्या.
काय म्हणतोस? हा
भिशेचा घोडा परवा दिवशी तुला धावला होता, त्याला कसा वाटला तुला? चांगला वाटला ना?
म्हणलं होईल का दोन किलोमीटर वाकत गेलो मी.
तुझ्या आईचा गाढव तुझ्या.
अरे लांब नाही इथं आहे म्हणून धावला का धावला म्हणतोस?
बघ ना, असं म्हणून दाखवलं का नाही?
असा कोण बोल की
काय भिशे घोडा नाद करायला ना, पण भयंकर वार मागं टाकतो.
वारा माग टाकणारा घोडा
पंचकल्याणी घोडा त्याचा.
हा
दिवस उगायच्या आत जर बेल्ल्यातनं घोडा सोडला का दिवस मावळायला मंगरूळ गाठलेच त्याला.
सोडला.
घोडा तो मेलेला ओढत नेतोय. हा फिरून फिरून त्याच मार्गी येतो.
अरे त्या मार्गे फिरून येत आहे.
ए चला घोड्याला.
घोड्यान जायचं, चला
हो आपला का घोडा सजविला,
घोडा सजविला छान.
आपला का घोडा सजविला छान, त्याच काळा निळा कुमारीचा बाणा, त्यावर ठेवला जिन्नचा बाण, छंद पटा गेंद गळ्यामध्ये कोयाच्या माळा दोन, अंकुशी रूप खेळवण दोन, कलगी माथ्यावर पिवळा सोना, चोख चांदीचा जडावा वाळण हात उठविला, त्यानं मग वारुळा शिरगारा केला.
घोडं पळतंय तुझं. खरोखर का घोड्यानं प्रवास सुखी झाला बरं का.
बारका प्रवास आहे का?
पण आलो कुठं रे? मला आल्या
अरे मुंबईत येऊन पोहोचलो आपण,
काय मुंबई आले?
अरे घोड्या घोड्याच्या शेपटाचे तो तोंड करून माग माग बसलो होतो रे.
मग काय? अरे अरे अरे
आज मुंबई आले?
मुंबई आली काय?
आज ते जुने गेले, जुने गेले, जुने.
मुंबई आली.
पुन्हा नवा पुन्हा पुन्हा
आता ते तेच काय म्हणतात?
अरे पुन्हा मागच गेलं.
पुढे गेलं काय?
होय
पुन्हा आलं मला सांगतोय नाही माणूस हा, पुण्यात माझं महत्वाचं काम होतं बघा.
का रे, काय झालं? महत्वाचं काम?
आमच्या गावची म्हातारी माणसं जायची म्हणायचे बालम कधी पुण्याला गेलात तुझी महत्वाची जागा तेवढी बघून ये.
हा, म्हाताऱ्या माणसाने सांगितल्यानंतर म्हटलं तर काहीतरी बघण्यासारखं स्थळ असेल.
आणि मग बघण्यासारखं चालू होतं बघा.
असलं कोणतं महत्वाचं स्थळ आहे रे?
आज ते मला बुधवार पेठच जायचं होतं.
कशाला मारतोय? आता अरे दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घ्यायचं होतं.
बुधवार पेठेत. हा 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 मग असं करूया, मुंबईचं परत माघारी जाताना आपण दगडूशेठ हलवाई गणपतीचं मंदिर दर्शन घेऊया आणि मग जाऊया.
हा
तुझ्या संग आलो ना, आमची चूक झाली.
काय लागा होय?
अरे काय सकाळच्या चहा नाही, नाश्ता नाही, नुसतं पळवायला लागलाय. चहा पाणी द्यायचं नव्हतं, घरात कशाला आणलं आम्हाला?
वाजल्या किती बघ.
किती वाजले?
तुम्हाला सांगतो, नाश्ता करायचा, जेवण करायचं आहे, पण महत्वाची एक विनंती, आपल्याला माघारी जाईपर्यंत पैसे पुरले पाहिजेत अशी साधी स्वस्तातली खानावळ बघा.
हा काय बर काय रे? बर
हा हा हा
विनाकारण पैसे जास्त घालू नका. आणि मला नाश्ता करायचा आहे, माझ्या हाताला त्या लगाम धरून धरून माझी बोटं वळणार ती. मी येताना मी चमच्याने घेऊन खातो.
मग आता तू कसं खाणार? खातील का?
मी चम
चमच्यानं खाशील का आम्ही तोंडात घालू?
का घाल तोंडात घालतो तुझ्या का हाताने चाल.
तोंडात घालू नका, मी चमचा चमच्याने घालून खातो मी.
बरं बरं चाल चाल
तोंडात घालायचं काय करायचं, माझं मी घालतो त्याचा.
चला चला चला. अरे चौघाला नाश्ता करू का रे? हॉटेल बारीक दिसते.
आयला काय करूया, ती लय भुक्याच नाही, आपण पुढल्या हॉटेलात खाऊ, त्याला इथं खायला घालूया.
काय करूया?
ती पोटात ती बी आहे.
बरोबर बरोबर विचारतो मी.
बघू चौघाला पुरते का बघू.
कोण तर मानवी उभा राहिलेली दिसते.
बोलू दे की मला लाग. नमस्कार. कुठं आहे चमचा? नाश्ता कर की.
काय झालं? खा की. काय झालं? अरे येडे हालत जरा जास्त पडल्या, खा की.
यायचं ना अरे तुमच्या तुम्हीच खावा तिकडं, तुम्ही बांधून हो, माझी भूकच गेली.
हळद हळद जास्त पडायला ती काय उपीट आहे?
तूच म्हटलं की हातात नाश्ता.
काय शानपणा करतोय तू?
पण अवघड झालं का नाश्ता विचारलं आणि बाईने तोंड तिकडे फिरवलं.
अरे नाश नाश्ता नसेल का असं करू घे बाबा, जेवणच आहे का विचार.
मग काय
आपण काय करू, दोन घास खिडकावून इथनच निघूच म्हणून.
सांगतो सांगतो.
जेवण आहे का बाबा?
नमस्कार.
नमस्कार.
तुमची आमची ओळख नाही.
हो बरोबर आहे, तुमची आणि माझी ओळख नाही, तरी सुद्धा तुम्ही नमस्कार घातला म्हणून मी सुद्धा तुम्हाला नमस्कार घातला.
ग्रामीण भाग. होय होय ग्रामीण भागाची माणसं आम्ही.
बोला. बरोबर आहे.
बारा एक वाजले, चौघ आलोय.
हो.
नालायक कुठला, लाज वाटते का हरामखोरा?
नाश्त्याला
नमस्कार घातल्यानंतर मी सुद्धा नमस्कार घातला आणि चौघजण आले. कशाला चौघजण आलाय?
आव जेवाय, आव जेवाय.
चौघजण कशाला आलाय?
बाईनं मोकळं सोडला तिथं.
चौघ जण आलोय नाश्ता जेवायला.
आराम खोरा मुद्द्याच बोल. चौघ जण आलो, बाय कातडी काढून आपलं शहर बसते आहे.
तेच की चौघ जण म्हणजे म्हणजे कसं आहे, परत जेवण खाणं काय तर आम्हाला करायचं आहे, त्यासाठी आलतो.
बोला.
शिवाय आमच्या मनाची करमणूक झाली पाहिजे.
अहो काय पाहिजे तुम्हाला?
तर ही डुकूचा पदर टाकून तुम्ही इथं उभ्या का?
अहो तुम्ही इथं कशासाठी आला? तुम्ही काय पाहिजे तुम्हाला?
काय काय जेवणा खावण्यास काय मेळ लागेल का?
लाज वाटते का बोलाय?
आराम खोर बाय
ए हलकटा.
आज जेवणा खाण्याचा
नाही म्हणजे बाय माणसाने काय विचार करते नाही जायचा गाडो घाण खाली बसून जातो काय रे तुला बायाला बोलणे पद्धत आहे काय जसे आचार्य मारून टाकते नाही आणि त्या बेशीच्या बायला दोन म्हणजे काय जेवला
अरे पण काय बोलायची पद्धत आहे बघ ना, तू समजून सांग जरा. अरे थांबा थांबा बाय, थांबा बाय, थांबा थांबा.
बायला बायला
ए बालम, ए बालम, ए बालम. आयचे नालायक, तुमच्या लाजा वाटते तुम्हाला. सार बाजूला. नमस्कार.
पाहुणं तुम्ही जरा मला बरं दिसता.
आता काय बोलत दिसून उपयोगाचं आहे?
काय झालं?
ही नालायक माणसं आहे की हो.
पण तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही एवढा चांगला आहे आणि ह्या नालायक माणसाच्या तुम्ही नादाला लागता.
बोला की.
अहो तुम्ही सुद्धा नालायक होशील.
अहो तुम्हाला काय सांगायचं आहे? नालायक म्हणजे बारकी नाहीत, मला तुम्ही बरोबर ओळखलं.
पाहुणं शिवाय तुम्ही जरा मला माळकरी दिसता.
बर का, एक हात जोडून विनंती करू का तुम्हाला?
हा का बोला की.
तुम्ही बोकडाला नाव जायला लागलाय.
तसं नाही.
बघा तुमच्या बेतान काय.
अहो मी खरंच सांगते, हा माणूस खरंच मला चांगला दिसतो.
बाई, माझी विनंती आहे.
बोला.
पाच दहा मिनिटात स्वभाव कळेल तुम्हाला. सांग की माहिती, सांग की माहिती.
अरे गप ना, लय शानपणा करतो का काय? बाई तुम्ही मला बरोबर ओळखलं, मी माळकरी आहे.
बोला. हो हो माळकरी.
लांब बोल, अंगाला हात लावू नका, अंगाला हात लावू नका.
हा का हो?
अंगाला हात लावू नका.
बाया माणसाची सावली पडून चालत नाही.
बाया माणसांची जरी अंगावर सावली पडली तर मी आंघोळ करतो.
दहा वेळा आंघोळ करता.
विनाकारण तुम्ही कशाला माझ्या अंगाला हात लावता हो?
अरे बाया माणसाची सावली पडल्यावर मोठमोठ्या गांधी उठतात. गांधी अंगाला गांधी उठते.
माळकरी माणूस आहे, काय पण बोलता काय?
हा माळकरी माणूस आहे, खराच माळकरी माणूस आहे.
कसं काय?
वर्षाला बारा जणी धरतो. एकादशी एकादशी
नाही नाही, महिन्याला मी तुरुंगात जातो ना, मग एका दिवशी नाव घे की.
अरे एकादशी धरतो का नाही? हा
पाहुणं म्हणजे बायकाची सावली जर पडली तर तुम्ही दहा वेळा आंघोळ करता.
हो खरंय,
पण मला एक बोलायचंय पाहुणं.
बोला.
पाहुणं समजा माझ्या जर मनात तुमच्याबद्दल जर आलं तर मग काय करायचं?
हा काय तासभर माळ काढून ठेवीन.
नालायक कुठला? लाज वाटत का बोलायला? हा?
कळलं का तुम्हाला?
हलकट कुठला?
कळलं का माळकरी, कळलं का? म्हणून म्हणतो तो बाई, तुम्ही बोकडाला नाव जायला लागलायचा.
अहो, मला काय माहित असं आहे म्हणून?
तासानं आहे ना मग
काय माळ काढून ठेवेन मध्ये वर्षाला माळ बदलतोय, नवी घालतोय हो.
ऐक मी का म्हणतो ते तासानं समाधान होत नसेल तर तासाने करू.
हा
ऐक ऐका की ऐका की मी काय म्हणतोय ती तासभर आम्ही आपलं तुमची ओळख पाळख करून आपलं.
नाही नाही, तुम्ही तसं ऐकणार नाही.
हां
माझ्या बहिणीला बोलवते, मग तुमचा चांगला समाचार घेते ती.
नाही, आम्ही तुम्हाला वाकडं बोलू नाही.
बहीण आहे काय?
बहिणीला बोलवून कशाला भांडण काढायला?
भांडण म्हणजे तुम्ही मला ऐकता का
आला का का ही हलकी आहे का बघा. आता भांडणं झाला तुम्हाला.
बहीण कुठं आहे?
ताई?
माझ्या बहिणीला बघून तुम्ही काय काय म्हणताय? काय काय बोलला?
हे तुमचा बहीण आहे काय?
तुमचा बहीण म्हणजे मी कोण दिसते?
तुमची भांडण आहे का मग? अहो त्यांना आम्ही काय नाही ओळख करून घ्यायला लागलोय.
नालायक पेक्षा माझी बहीण ऐकते म्हणून तुम्ही कसेही बोलता, कसेही बोलता.
हो हो बाय आम्हाला काय म्हणता तुम्ही? काय हो
ए तुझ्या बहिणीला आम्ही काय बोललोय का?
ए!
आम्ही बोललो नाही. काय झालं काय झालं?
तुम्ही लई आगाऊ दिसताय.
का का काय काय
तुम्हाला दाखवते काय जरा.
तुझ्या
दाखव
ए!
बहिणीला आम्ही काय बोललोय का?
काय म्हणले काय म्हणले?
काय म्हटले?
हा
किती अपमान करून बोलताय. मी मगापासून इथं उभा राहून मी ऐकते, माझ्या बहिणीसंग कसं कसं बोलताय. तुम्हाला वाटलं काय आम्ही रिकामा आहे?
मग काय काय झालं तुमच्या?
आम्ही रिकामा आहे का?